म्हणजे काय सर?
रियांश म्हणजे भारतातील एकमेव अशी कंपनी आहे जी लाखो लोकांचं आयुष्य बदलणारी एकमेव नेटवर्क मार्केटिंग कंपनी. हर हर रियांश, घर घर रियांश.
रियांश म्हणजे काय सर?
रियांश म्हणजे आजार मुक्त भारत.
रियांश म्हणजे काय सर?
लाखो लोकांचं स्वप्न पुरणारी रिलायन्स.
रियांश म्हणजे आरोग्य, घर घर रियांश.
रियांश म्हणजे जसं म्हणतात ना, थंडा मतलब कोका कोला, तसं रियांश मतलब ऑपॉर्च्युनिटी.
रियांश म्हणजे एक जीवन.
रियांश म्हणजे जवळपास 25 लाख लोक निरोगी झालेत, हे आहे रियांश.
रियांश म्हणजे हनुमानानं आणलेली संजीवनी.
रियांश म्हणजे आरोग्य.
रियांश म्हणजे स्वप्न साकार करणारी.
एकदम बरोबर.
रियांश म्हणजे लाखो जीवन लोकांचं जीवन बदलणारी.
रियांश म्हणजे नवीन पिढी घडवणारी यंत्रणा.
रियांश म्हणजे आरोग्य सुंदर राहणे.
रियांश म्हणजे यशाची गुरुकिल्ली.
रियांश म्हणजे रियांश नसून रियांश अमृत आहे.
रियांश म्हणजे लाखो लोकांचं जीवन वाचवणं.
रियांश म्हणजे आरोग्यासाठी न माहिती नसलेले सप्लायमेंट.
मॅडम, रियांश
रियांश म्हणजे सुखी संसाराची गुरुकिल्ली.
रियांश शिवाय पर्याय नाही.
रियांश म्हणजे बघितलेली स्वप्न पूर्ण करणे हे रियांशचं काम आहे. हरा रियांश, घर रियांश.
रियांश म्हणजे हेल्थ, वेल्थ अँड हॅपीनेस.
रियांश म्हणजे आरोग्य.
रियांशमध्ये रियांश हा एक लोकांना मिळणारा, इथून मिळणारे आपल्याला रियांशमध्ये जीवन हेच रियांश आहे.
रियांश म्हणजे पैशाचा महासागर.
रियांश मध्ये हेल्दी लाईफस्टाईल.
रियांश मध्ये आरोग्य चांगलं करण्याचा महासागर. हर हर रियांश, घर घर रियांश.
रियांश म्हणजे रुग्णसेवा, आरोग्य सेवा.
रियांश म्हणजे गरिबीतून श्रीमंतीकडे जाणारा मार्ग म्हणजे रियांश.
रियांश म्हणजे सुखी संसाराची गुरु किल्ली.
येस, रियांश म्हणजे आरोग्यदायी शक्ती आणि सॉईल. सगळ्यात म्हणलं आपण भारतातले आधुनिक शेती शेतकरी म्हणतो, शेतीसाठी नंबर एक बनवणारी ऑल याच्यामधली आपली नंबर एकची कंपनी, शेती आणि आरोग्यासाठी नंबर एकची कंपनी म्हणजेच रियांश.
रियांश म्हणजे करोडपती बनवण्याचा राजमार्ग.
रियांश ने लाखों लोगों की जिंदगी सवारी. हर हर रियांश, घर घर Riyansh.
Riyansh is a health and health is a wealth.
Riyansh is a life changing opportunity.
Riyansh is a great. Riyansh is a great.
Riyansh म्हणजे भारताला सोने की चिडिया बनवणारी संस्था.
Riyansh career opportunity.
Riyansh म्हणजे निरोगी आणि समृद्ध आयुष्य.
रियांश म्हणजे रोगमुक्त भारत अभियान.
रियांश म्हणजे घरोघरी औषध.
रियांश म्हणजे हजारो रोगावर काम करणारे ज्यूस आहे, 42 प्रकारचा.
रियांश म्हणजे 650 रोगावर काम करणारे ज्यूस आहे आणि ते भारतात एकमेव काम करणारी कंपनी आहे.
रियांश म्हणजे आरोग्य.
रियांश म्हणजे झिरो टू हिरो बनवण्याची सुवर्ण संधी.
रियांश म्हणजे सर्व बिमारी कमी करणे.
रियांश म्हणजे पद, पैसा आणि प्रतिष्ठा.
रियांश म्हणजे सर्वात गरिबीतून स्टिकर हटवणारी कंपनी.
रियांश म्हणजे लाखो लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन.
रियांश म्हणजे या कलियुगात आपल्याला सापडलेलं अमृत.
रियांश म्हणजे जादू आहे.
रियांश म्हणजे लाखो लोकांना जीवदान भेटले.
रियांश म्हणजे
आरोग्याची सुधारणा.
रियांश म्हणजे लोकांचे जीवन बदलणारी अमृतधारा.
रियांश म्हणजे परिस्थितीवर मात करणारी आणि आरोग्याला सेवा देणारी रियांश.